संभाजीनगरच्या नामांतराबाबत न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. हिशाम उस्मानी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. औरंगाबाद नामांतराविरोधात मुंबई उच्च न्यायालयात 8 मे 2024 रोजी याचिका फेटाळण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. याचिकाकर्ते मोहम्मद हिशाम उस्मानी यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणारी याचिका 16 जुलै 2024 रोजी advocate Shakeel Ahmad Sayyad and associates यांच्यामार्फत दाखल केली आहे. सोबत संजय वाघमारे हेही यात याचिकाकर्ते आहेत. मुंबई उच्च न्यायालयात नामांतराविरोधात मोहम्मद हिशाम उस्मानी यांनी दाखल केली होती याचिका. यावेळेस सर्व याचिका फेटाळण्यात आला. सरकारने औरंगाबाद विभाग, औरंगाबाद जिल्हा, औरंगाबाद तालुका, औरंगाबाद शहर, औरंगाबाद गावाचे नामांतरण छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात उस्मानी यांनी काँग्रेस नामांतराच्या निर्णयात आघाडी शासनाच्या वेळी काँग्रेस शहराध्यक्षपदाचा राजीनामा देऊन सुरुवातीपासूनच न्यायालयीन लढा दिलाय.